टाटा कंपनीचं हे जगात कुठल्या बी माणसाला जर विचारलं डुप्लिकेट सामान कोण म्हणेल का नाही बरोबर आहे टाटा म्हणजे फेमस आहे आणि त्याची उत्पादन किती आहे ती ते बी पत्ता नाही मग काय झालं ही सत्य घटना आहे बर आहे काय झालं त्याची एवढ्या उत्पादनात ही एक गाडी फेल गेली नॅनो मग त्याने काय केलं भारतातल्या दोन कंपन्याला आणि बाहेरच्या दोन कंपन्याला टेंडर दिले की आपलं ही नॅनो गाडी फेल का गेली नुसत्या गाडीचा विषय नव्हता त्याचा पूर्ण टाटा कंपनीचा विषय होता <सथ> मग त्यांनी काय केले ती कंपनी फे म्हणजे आपली गाडी फेल काय गा गेली त्याच्यावर चा संशोधन चालू केले <सथ> मग गाडी तर चांगली होती बंद करा <सथ> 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 किंमत योग्य भार होती भारतीय रस्त्यावर चालणारी होती मग फेल का गेली <सथ> <सथ> मग असं शोध लावत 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 त्यांना शोधचा सा दोष सापडला अडवटाइस मध्ये मग काय दोष निघाला तर टाटाने काय केलं तर ती गाडीची करताना कि माझ्या भारतातल्या गरीबाच स्वप्नपूर्ती होण्यासाठी लाखात गाडी काढत आहे म्हणजे लाखात कोणतं माझा भारतातला गरीब वापरावं गरीब गरीबाच स्वप्नपूर्तीसाठी नॅनो गाडी म्हणून ते जे लावली मग ती दोष का निघाला माहित आहे का भारतीय लोकांची माइंड ही mm हेच -hmm संशोधन केली त्यांनी आणि ही गरीबाची गाडी म्हणून जी अॅडवर्टाइज झाली ती मध्ये आल्यावर हो का झालं की, की <laughs> <आए> का <दर? laughs> ती नॅनो गाडी जेव्हा आपल्याला गरीब म्हणते ते आहे का तर ती त्यानं वाईट गाडी म्हणलं नव्हतं गरीबाची गाडी म्हणल्यावर त्याचं एवढं दान म्हणजे लाख दोन लाख उत्पादन असतील पण एक उत्पादन अॅडवर्टाईज मुळे फेल गेले आणि ती कंपन्यांनी काढून दिल्या बरं त्यांनी की ह्या अॅडवर्टाइज मुळे ह्या भारतीय लोकांवर ही गाडी चालली नाही खरा का खोट आहे खरा का मग आपल्या शेतकऱ्याच्या ऍडव्हर्टाईजचं काय नुकसान हे सांगतो तुम्हाला काय झालंय शेतकरी लॉस मध्ये आहे शेतकरी शेती परवडना ती पाणी पुरवण ती रोग हटना ती माणूस काम करणा भाव लागणार किती बी रोग आहे ते समजा कळालं कस hmm. हे शेतकऱ्याला त्या मुंबईच्या व्यापाऱ्याला माहिती आहे हेच झाले काय सांगतो तुम्हाला नवीन युवा पिढी शेतीला का, का चिटकना शेतकऱ्याच्या मुलाला मुली काय मिळणार त्या कि ह्या स्वतः शेतकऱ्याने काय केले माहित आहे का कुठं बसल तिथं अॅडवर्टाईज केलंय काय म्हणून केले याला शेतीच परवडना काय दहा बोर मारलो पाणी लागलेले ते बजून काम करणार ते अमुख होईना चमूक होईना मग हे ना प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःची ऍडव्हर्टाईज वाईट म्हणून केले चांगली त्यानं नुसतं गरीब म्हणून केलं तर तसला फटका बसलाय मग तुम्ही तर दहा हो रोग आहे ती मग सांगू ला आता उद्या तिथं तुमच्या गावात श्रीमंत माणूस आहे त्याला एकच मुलगी आहे आणि त्यानं त्याचे सुदगिरणी कारखाना आहे हजार एकर जमीन आहे मुलगी नंबर एक ची देखणी आहे आणि त्याने सगळं बायोडाटा लेवला आणि खाली मुलीला कॅन्सर आहे म्हटल्यावर कोण करून घेईल का नाही मग ही झालंय काय सांगतो शेती बेकार म्हणून शेतकऱ्यांनी ऍडव्हर्टाईज केली घरात जेवायला आलं वट्यावर बसलं कार्यक्रमात गेलं की ह्याचा टोलाचा आहे सगळ्याचा मग त्याचा परिणाम काय झाले घरात जेवताना मग बायकोचं त्याच्या तक्रारी किंवा चर्चा चालू राहणार की का ती जे माय घाटली पहिलेच वेगळं होते शेतीच परवडणार झाले मग पोरग इकडे जे राहते त्याने का म्हणलं माहित आहे का दुसरी शेजारी बाजारी काय बी बोंबडले असती तर ऐकत नव्हतो <laughs> माझं बाप लबाड बोलतय का <laughs> माझा बाप का राहिले शेती परवडत नाही पण पर मी कशाला मराल जाऊ म्हणलाय हे आहे का नाही आहे का खरंय खरंय का ही एक झालंय